सर नमस्कार.
नमस्कार.
मी अक्कलकोटहून बोलतोय सर, दत्ता माडकर, रासप तालुका अध्यक्ष.
अच्छा.
अ, दाजी कोळेकरना नंबर दिला होता सर तुमचा.
बर बर, बोला ना.
अ, तुम्ही दाजी कोळेकरशी आता काय तर संपर्क साधले होते वाटतं.
हो हो हो.
ते अक्कलकोटच्या निकालासंदर्भात.
हो हो.
तर झालंय काय सर नेमकं माहित आहे, अक्कलकोटमध्ये दोडळ म्हणून गाव आहे, बूथ नंबर दोनशे सत्तर आहे.
हम्म हम्म. अच्छा.
त्या बूथला नऊशे बेचाळीस मतं आहेत.
हम्म हम्म हम्म.
नऊशे बेचाळीस मतामध्ये स्वतः आमचे रासपचे जे उमेदवार आहे सुनील बंडगर, त्यांचं मतदार यादीमध्ये त्या दोनशे सत्तरला नाव आहे.
हा, हम्म हम्म हम्म.
त्यांनी मतदाना दिवशी वीस नोव्हेंबर दिवशी सकाळी साडेसातला त्या बूथ केंद्रावर जाऊन मतदान केलेलं आहे.
अच्छा.
मतदान केल्यानंतर ज्या दिवशी तेवीस तारखेला निकाल लागला, त्या दिवशी निकाल लागल्यानंतर आम्ही तेवीस तारखेला पाहतोय तर दोनशे सत्तर बूथमध्ये रासपला झिरो मतदान दाखवत आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
तर आम्हाला हे म्हणायचं आहे, उमेदवार स्वतः मतदान केलं असताना देखील झिरो दाखवत असेल
हम्म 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 हम्म.
तर मग ईव्हीएम वर संशय घेण्यासारखाच विषय आहे ना हा.
हो बरोबर. म्हणजे ते दोनशे सत्तर बूथ वरती त्यांना एक पण मतदान दाखवत नाही का?
झिरो दाखवतोय सर.
हम्म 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 हम्म.
आम्हाला काय म्हणायचं, गावातल्यानं मतदान केलं नाही ठीक आहे ना, गावातल्याबद्दल आम्हाला आक्षेप नाही, स्वतः उमेदवारचं तर मत दाखवलं पाहिजे ना.
हो बरोबर. हो ना. हो हो हो.
आता उमेदवार निवडणूक लढवतोय याचा अर्थ थोडी तो दुसऱ्याला मतदान करणार आहे.
बरोबर.
त्याने काय कधी कोणाला पाठिंबा दिला नाही, असं कोणाला पत्र दिलं नाही, काय आश्वासन दिलं नाही, काही नाही दिलं नाही.
हम्म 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 हम्म.
तो स्वतः निवडणूक लढवलाय, दुनियाचा प्रचार केलाय, सगळं केलंय, आणि तो माणूस स्वतःला मतदान न करता दुसऱ्याला करेल कसं?
अच्छा. नाही ना, बरोबर आहे ना.
हा, स्वतःच एक तर मत तिथं पडायला पाहिजे ना त्याला.
हम्म हम्म हम्म. हो.
ते झालं. आणि दुसरा विषय सर, टोटल तीनशे नव्वद बूथ आहेत अक्कलकोटला विधानसभा मतदारसंघात.
हम्म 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 हम्म.
जवळपास एकशे एकोणचाळीस बूथ वरती झिरो मतदान दाखवत आहे.
अच्छा.
सर हा व्यक्ती दोन हजार नऊ ला दोन हजार नऊ ला विधानसभा लढवले, त्यावेळेला मतदारसंघातले पन्नास टक्के गावं देखील माहित नव्हते त्या या उमेदवाराला.
हम्म हम्म. बर.
त्यावेळेस तेहतीसशे मतं पडले त्यांना.
हम्म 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 हम्म.
कधी? दोन हजार नऊ ला.
अच्छा.
आता दोन हजार चोवीस पंधरा वर झालं, दुनियाचं काम केले समाजासाठी म्हणा किंवा सगळे प्रत्येक याच्यामध्ये त्यांचं हिरिरीनं सहभाग असतंय.
हम्म हम्म हम्म.
स्वतः काँग्रेस, भाजप, इतर सर्व पक्षाचे लोक म्हणत होते की सुनील दादांना कमीत कमी वीस ते पंचवीस हजार मतं पडतील.
हम्म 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 हम्म.
सगळीकडे चर्चा होती वीस हजारच्या खाली मतं पडणार नाहीत म्हणून, आणि तेराशे मतं पडतायत.
हम्म. बरोबर. अं, ज्या बूथवरती त्यांना झिरो मतदान झालंय ते तशी त्यांनी काय म्हणजे त्याची तक्रार वगैरे केली आहे का?
तक्रार मी तहसीलदारांना विचारलं जाऊन मी, तर तहसीलदाराचं म्हणणं काय आहे माहिती आहे, सतरा सीचं मी त्यांना हे मागितलं की बाबा आमचा उमेदवार त्या ठिकाणी मतदान केलं हे निदान त्याचं तर प्रूफ द्या आम्हाला, आम्हाला कोर्टात चॅलेंज करण्यासाठी.
हम्म. हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म
तर ते म्हणतात की निकाल लागल्यानंतर आम्ही सगळं सतरा सी जे जे काही असेल आम्ही E V M machine, V V PAT, ballot control हे जे आहे ना सगळं आम्ही सोलापूरला ह्याच्यामध्ये हे आहे लॉक केलेलं आहे.
हम्म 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 हम्म.
आता ते उघडून आम्हाला देता येत नाही आता.
बर. हम्म हम्म हम्म.
हं.
आता असं बोलल्यावर काय बोलायचं त्यांना?
अच्छा.
जास्तीत जास्त आम्ही तुम्हाला पोलिंग बूथनुसार जे निकालानुसार आकडेवारी आहे ते आम्ही देऊ शकतोय.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्याच्यानं काय आपण तक्रार देऊ शकणार आहे? आपण मतदान केलं हे त्याच्यावर काय प्रूफ दाखवू शकणार आहे का आपण?
हं, हं, हं. बरोबर.
असं.